लोकसभेच्या निवडणुकांमध्ये मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी ठाण्यातील मावळे मंडळ स्कूलच्या शेकडो विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी प्राध्यापक डॉक्टर नरेंद्र पाठक, ठाणे शहर वाहतूक उपायुक्त विनयकुमार राठोड, वाहतूक पोलीस निरीक्षक रामचंद्र मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली मतदान जागृती अभियानात भाग घेतला. सोमवारी संध्याकाळी घेण्यात आलेल्या या कार्यक्रमात शालेय विद्यार्थी आणि शिक्षकांनी मतदान जागृतीचे तसंच मतदान संदेशाच्या घोषवाक्याचे फलक हाती घेऊन नागरिकांचं लक्ष वेधून घेतलं. ठाण्यातील तीन हात नाका इथे सायंकाळी पार पडलेल्या या कार्यक्रमाला ठाणे वाहतूक विभागाचं सहकार्य लाभलं. संस्थेचे अध्यक्ष सुधाकर मोरे, शाळेचे CEO प्राध्यापक डॉक्टर नरेंद्र पाठक यांनी मतदान जागृती अभियानात सहभागी झालेल्या विद्यार्थी आणि शिक्षकांचं कौतुक केलं. लोकशाहीनं नागरिकांना दिलेला मतदानाचा अधिकार लोकशाहीचा आधारस्तंभ आहे. त्यामुळे प्रत्येक नागरिकांनी निवडणुकीत मतदान करणं हे त्याचं कर्तव्य आहे. त्यासाठी आमच्या विद्यार्थ्यांनी हे मतदान जागृती अभियान राबवलंय, असं शाळेच्या मुख्याध्यापिका उत्कर्ष हवालदार यांनी सांगितलं. यावेळेला इथून मार्गस्थ होत असताना सिने दिग्दर्शक विजू माने यांनीही या उपक्रमाची स्तुती करून मतदानाचा हक्क बजावण्याचा संदेश दिला. दरम्यान मतदान जागृती, मतदान हक्क असे विषय आता शालेय अभ्यासक्रमात समावेश करावेत, अशी अपेक्षा शिक्षक आणि पालकांनी यावेळेला व्यक्त केली.
मतदान हा एक लोकशाहीचा उत्सव आहे. भरपूर लोक दुसऱ्या राज्यातून महाराष्ट्र राज्यात येतात आणि परत त्यांच्या राज्यात जात नाही मतदान करायला. अशा लोकांना समजवण्यासाठी आमच्या शाळेने ही रॅली काढली आहे. हा खूप नेक विचार आहे. याच्याने आपल्या भारताची प्रगती होईल अशी याची मला नक्की आश्वासन आहे. आणि शेवटी मी सगळ्यांना अशी विनंती करीन की या लोकशाहीच्या उत्सवात सगळ्यांनी भाग घ्यावा.